शिवतारा प्रतिष्ठान म्हातार पिंप्री यांनी आयोजित केलेल्या सरदार जानराव वाबळे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी तसेच श्रीगोंदा वेस येथून पन्नास हजार सैन्य जथा पानिपतामध्ये लढाईसाठी गेला व तेथे शहीद झाला, त्यांच्याही स्मृतीस अभिवादनासाठी आणि श्री विक्रम वाबळे यांनी ऐतिहासिक वाडा जो बांधलेला आहे त्याला भेट देण्यासाठी मी स्वतः येतो आहे. आपण सर्वांनीही यावे ही विनंती.
पानिपत महाराष्ट्राच्या काळजाची भळभळती जखम म्हणजे पानिपत. चौदा जानेवारी म्हणजे पानिपत. चलो पानिपत, चलो mhatar pimpri, तालुका श्रीगोंदा. कवी गोविंदाग्रजांनी म्हटलेलं आहे, कौरव पांडव संगर तांडव द्वापारामध्ये होय आती, तसे मराठे गिलचे साचे कलित लढले पानपती. हिंदभूमीच्या सौभाग्यासाठी एक लाख मराठे पानिपतच्या मैदानावर पंजाबामध्ये जाऊन लढले, अजरामर झाले.
नमस्कार, मी अभिनेत्री prajakta gaikwad. पानिपत दिवस म्हणजेच मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवतारा प्रतिष्ठान म्हातार पिंप्री येथे सरदार जानराव वाबळे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी तसेच विक्रम वाबळे यांच्या ऐतिहासिक वाड्याला भेट देण्यासाठी व श्रीगोंदा वेस येथून पानिपत लढाईसाठी चाळीस ते पन्नास हजाराचा सैन्य जथा गेला व शहीद झाला, या सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी मी येत आहे. आपणही जरूर या.
का येत आहेत एवढी दिग्गज मंडळी या छोटूशा म्हातार पिंप्री गावामध्ये? नक्की इथे असं काय आहे? सध्या सगळीकडे या वाड्याची चर्चा का होतीये? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शंभर फुटी बळद, गढीमध्ये असलेले विविध भुयारे, तळघर, गुप्त खोल्या, तोफा, सुंदर असे कलाकुसर, इथे असलेले दोन शिलालेख, वीरगळी, सरदार जानराव वाबळेंची समाधी, खूपच सुंदर असे चित्रे आणि खूप साऱ्या ऐतिहासिक वस्तू. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
म्हातार पिंप्री हे गाव नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात असून पुण्याहून त्याचं अंतर अंदाजे एकशे वीस किलोमीटर आहे. तब्बल अठरा फूट उंच असलेल्या या वाड्याचं काम सतराशे पंचावन्न ते साठ या काळामध्ये झालं. या वाड्याला एकूण तीन चौक होते, म्हणजेच एका वाड्यात तीन वाडे होते. त्यातील हा सर्वात पूर्वेकडील आहे जीर्णोद्धार केलेला वाडा. हे त्या काळचं आपण हेल्मेट म्हणू शकतो, सुरक्षेसाठी होतं.
हम्म. सुरक्षित.
डोक्यात घातल्यानंतर वरती जो टाळू आहे तो किंवा पाठीमागं मान मान एखाद्या शत्रूने जरी वार केला पाठीमागनं मानेवरती तरी पण ते प्रोटेक्शन होतं.
वार केला तर तो झेलता प्रोटेक्शनच्यासाठी हे होतं.
येस, पाठीमागच्या मानेचा भाग होता हा, मानेवरती हेच, आणि हा पुढचा भाग होता पलीकडचा.
हां. असं.
वाड्याचं ड्रेनेज सिस्टीम, आतलं वाड्यातलं जे सांडपाणी होतं ते या पॉईंटने खाली ड्रेनेज लाईन केली ती. या वाड्यामध्ये खूप साऱ्या गुप्त खोल्या, तळघर, बळद, भुयारे या गोष्टी पाहायला मिळतात. त्यांची रचना सुरक्षेसाठी किंवा धान्य साठवण्यासाठी केली जाते. संवर्धनाचं हे काम होण्यापूर्वी या वास्तूची अशी दुर्दशा झाली होती, परंतु आता ही अशी वास्तू आहे. हा वाडा पाहून जुने माणसं याच्यावर लवकर विश्वास ठेवणार नाहीत की हीच ती जागा जी त्यांनी पाहिली होती. इथे आपल्याला अनेक पुरातन वस्तूंचं जतन केलेलं पाहायला मिळतं. ते काही घडीव दगड दिसत आहेत, ह्या दगडांवरतीच खांब उभे केले जायचे. मी तुम्हाला दाखवतो. हा खांबाच्या खालचा पोर्शन दगडांचा, ह्या दगडांवरतीच वरती खांब उभे केले जायचे. या वाड्याच्या भिंतीमध्ये तीन ते चार फुटाचं एक छोटंसं द्वार दिसतंय. तुम्हाला मी दाखवतो त्या आतमध्ये काय आहे. ही जवळपास शंभर फुटांची बळद, बळद म्हणजे धान्य साठवण्याची जागा.
वटवाघळे दिसतात आपल्यावरती. आणि ही जागा सध्या स्टोर रूम म्हणून वापरत येते, पण खूप मोठी अशी बळद आहे. पाठीमागे आल्यानंतर हे आपल्याला दुसऱ्या वाड्याचं प्रवेशद्वार दिसतंय. या वाड्याचं देखील संवर्धनाचं काम चालू आहे, ते पण आपण आज जाऊन पाहणार आहोत. दुसऱ्या वाड्याशेजारीच तिसऱ्या वाड्याचं प्रवेशद्वार आहे. आता याचं प्रवेशद्वार एकदम पक्कं दिसतंय, चांगल्या कंडिशनमध्ये दिसतंय. आणि या वाड्याचं वैशिष्ट्य असं म्हणता येईल की या वाड्याच्या दोन्ही भिंतींवरती एक छानसर चित्र कोरलेलं आहे, जे की आपण पाहू शकता. आजही दोनशे अडीचशे वर्षानंतर चित्र बऱ्यापैकी चांगलं दिसतंय. द्वारपालाचं हे चित्र आहे. ह्या साईडला पण एक चित्र आहे द्वारपालाचं. यावरचं कोरीव काम सुद्धा आपल्याला दिसतंय छानपैकी. आणि वरती पाहिल्यानंतर आपल्याला दिसतंय की सूर्य आणि चंद्र दोन दिसत आहेत. म्हणजे सूर्य आणि चंद्र असेपर्यंत हा वाडा चांगल्या परिस्थितीत राहील असं कदाचित त्यांना सांगायचं असेल. इथे आपण पाहू शकताय हा वाडा दोन ते तीन मजली असावा. त्यातला वरचा मजला तर पडझड झाली त्याची, परंतु खालचा मजला चांगल्या स्थितीमध्ये आहे. आत्ता पण तिसऱ्या वाड्यामध्ये आलो आहोत. दोन मजली हा वाडा होता. जर आत्ताच एवढं ह्याचं वैभव आहे तर त्या काळी तर नक्कीच खूप छान ही इमारत असणार. सध्यासुद्धा काही वाबळे घराण्याचे वंशज इथे राहत आहेत. हे एवढं भलं मोठं देवघर होतं.
हे बारा बाय बाराचं देवघर होतं.
देवघरामध्ये वाबळे वंशज काय काही वाबळेंचे वंशज दिसत आहेत, त्यांचे फोटो आहेत. हा सगळ्यात जुना दिसतोय.
कुणाला सुद्धा माहिती.
जे देवघर आहे ना त्याच्यावरची कलाकुसर पाहण्यासारखी बरं का मित्रांनो. खूप छान कोरीव काम इथं आपल्याला पाहायला भेटतंय आणि एवढ्या वर्षांनंतरही जसेच तसं आहे.
जे बाहेरचे प्रवेशद्वार आपण दोन पेंटिंग पाहिले होते तो दरवाजा आतून असा आहे आणि आतमध्ये सध्या पडझड झाली आहे सगळी, परंतु लवकरच या वास्तूचंही संवर्धनाचं काम हाती घेण्यात येणार आहे. हा वरचा मजला दिसतोय आपल्याला. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी हा जिना, असे कदाचित दोन तीन जिने होते इथे, त्यातला आता एकच राहिला आहे. वरचा मजला अगदी मोडकळीस आल्यामुळे पलीकडे जाणे धोक्याचे ठरू शकते. इथे एका घरामध्ये खूप मोठी पेटी दिसते, सामान ठेवण्यासाठी पेटी, आणि तिला चाकसुद्धा आहे आणि ह्याचं लॉकसुद्धा खूप मोठं असं होतं असं म्हणतात. तर ही एवढी मोठी पेटी ना की यात चार ते पाच माणसं आरामात लपून बसू शकतील आणि खूप भक्कम अशी पेटी आहे.
हो. कडी त्याला टाकाय खाली.
ओढण्यासाठी चाकंसुद्धा होते. इथं दुसऱ्या वाड्याचं संवर्धनाचं काम चालू आहे. इथं दुसरी बळद दिसतीये. इथंही खाली उतरायला पायरी आणि हे पण खूप मोठी आहे, परंतु सध्या काटे असल्यामुळे इथं जाता येत नाही. ठिकाणी तीन वाड्यांच्या व्यतिरिक्त अजून एक वाड्याचं काम त्या काळी सुरू केलं होतं, परंतु ते काही कारणाने पूर्णत्वास गेलं नव्हतं, परंतु त्याचं आता राहिलेलं काम आता सुरू केलं आहे. ॲक्च्युली म्हातार पिंपरीमध्ये फक्त तीनच वाडे होते. हा चौथा वाडा त्यानंतर शंभर वर्षानंतर सुरू केला होता, परंतु काही पूर्णत्वास गेला नव्हता. हे जुनं बांधकाम दिसतं आपल्याला पहिल्या वाड्यांचं. या वाड्यात देखील बळद आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे राईट आणि लेफ्ट दोन्ही, उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्हीकडे हे जे तोंड आहे, इथून उजवीकडे जाऊ शकतो आणि डावीकडे जाऊ शकतो.
याच्या खालीच बळद आहे. मग इथनं वरनं खाली बळदमध्ये धान्य टाकलं जायचं, परंतु सध्या ते बुजलं गेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या एकाच वाड्यात तीन चौक होते किंवा तीन वाडे होते. त्यातला हा पहिला ज्याचा जीर्णोद्धार झाला आहे, दुसरा तो पलीकडे जो दिसतोय जिथे की संवर्धनाचं काम चालू आहे, आणि तिसरा ज्याच्यावरती पेंटिंग पाहिलं होतं आपण प्रवेशद्वारावरती, तो तिसरा वाडा दोन मजली. हे तीन मूळ वाडे होते आणि सांगितल्याप्रमाणे त्या कोपऱ्यात चौथ्या वाड्याचं नवीन काम सुरू आहे, म्हणजे नंतर झालं होतं त्या काम पण पूर्ण झालं नव्हतं. असे एकाच ठिकाणाहून आपल्याला तीन आणि हा एक असे चार वाडे दिसत आहेत. कमीत कमी शंभर ते दीडशे माणसं इथे आरामात राहत होते त्या काळी. वाड्याच्या अगदी समोरच एक पाण्याचा आड आहे. आजही या आडाचं पाणी इथले लोक वापरतात. म्हातार पिंपरीच्या गढीला दोन प्रवेशद्वार होते. त्यातील हे प्रवेशद्वार आहे पूर्वेकडचं. याच प्रवेशद्वारामधनं येथील सैन्य पानिपतला लढायला गेलं होतं. येथील मंदिराच्या बाहेर आपल्याला एक वीरगळ पाहायला मिळते. हे वेशीच्या बाहेरच एक भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे, जे की खूप प्रेक्षणीय आहे. वीरगळ म्हणजे त्या वीराचं एक जीवनचित्रच. आता या वीरगळमध्ये असं दाखवलं आहे की इथं पिंड दिसतीये, म्हणजे हा वीर महादेवाचा भक्त होता. त्याच्या खाली हा दुसरा बॉक्स आहे, यामध्ये दोन घोडे आणि लढाईचं चित्र दिसतंय, म्हणजे हा वीर लढाई करता करता मेला. इथं वीर खाली झोपलेला दाखवलाय, म्हणजे तो लढाईमध्ये धारातीर्थी पडला होता. आणि खाली गाई दिसते, म्हणजे गाईचं संरक्षण करता करता म्हणजे धर्मासाठी हा वीर मेला होता. भैरवनाथ महाराज हे या गावाचं ग्रामदैवत. या मंदिराच्या भिंतीवरतीच आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळतो. या शिलालेखावरनं पिंपरी गावचा इतिहास आणि त्यासाठी वाबळे घराण्याने दिलेलं बलिदान याबद्दल सर्व माहिती आहे. मंदिरासमोरील माळरानावरती जानराव वाबळे यांचे पुत्र दौलतराव, मुकुटराव आणि मानाजीराव यांनी आपल्या वडिलांची समाधी बांधली होती.
बरेच दिवस हे समाधीस्थळ नसून एखाद्या देवाचं मंदिरच आहे असं येथील लोकांना वाटत होतं. परंतु मागील वर्षी अनिल दुधाने सर आणि शिवदुर्ग ट्रेकर्सचे संस्थापक अध्यक्ष राजेश इंगळे सर यांनी या शिलालेखाचं वाचन केलं आणि तिथून पुढे हे मंदिर नसून जानराव वाबळे यांची समाधी आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झालं. या शिलालेखावरनं अशी माहिती मिळते की मंदिरासमोरील या माळावरती एक घुमट बांधण्यात आलं. ते घुमट बांधलं होतं शके सोळाशे पंच्याण्णव दसऱ्याच्या दिवशी. मंदिरासमोरील जागेवरती एक दीपमाळ पाहायला मिळते, जे की आजही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मंदिराशेजारीच एक बारव आहे, परंतु तिची आज दयनीय अवस्था झालेली आहे. बारवेसमोरच आपल्याला काही दगडी पाण्याची पात्रे पाहायला मिळतात आणि एक वैशिष्ट्य म्हणजे इथे एक मूर्ती आहे जे की धनुर्धरी आहे. कदाचित ती भगवान राम यांची असावी. असं म्हणतात की या गढीला अनेक भुयारी मार्ग होते. संकटकाळी या गढीतून बाहेर पडण्यासाठी त्या मार्गांचा वापर होत असे, परंतु काळानुरूप ती बुजली गेलीत. हे या गढीचं पश्चिमेकडील प्रवेशद्वार आहे, ज्याची की आज दयनीय अवस्था झालेली आहे.
आमच्या पूर्वजांची तोफ ही कमीत कमी शंभर किलो वजनाची असेल. पूर्वी असं म्हणतात की उंटावून हिला इकडे तिकडे घेऊन जायचे आणि व- हे करायची, दारुगोळा टाकून वाजवायची.
नमस्कार, मी विनय रामराव वाबळे उर्फ विक्रम रामराव वाबळे, सरदार जानराव वाबळे यांचे थेट दहावे वंशज. सरदार जानराव वाबळे हे दत्ताजी शिंदे हे सरसेनापती होते आपल्या स्वराज्याचे. त्यांच्यामध्ये जानराव वाबळे हे सरदार होते. पंचहजारी सरदारकी होती. बुराडी घाटामध्ये जांभुऱ्या जंगलाचं रक्षण आपले जानराव वाबळे करत होते. त्याच वेळेस नजीबुल्ला खानने दत्ताजी शिंदे सरसेनापतीवर हल्ला करून त्यांना घायाळ केलं आणि शिरच्छेद झाला त्यांचा. त्यावेळेस दत्ताजी शिंदेला वाचवण्यासाठी जनकोजी शिंदे हे त्यांचे पुतणे होते, हे धावले आणि ते सुद्धा गोळी लागून, बंदुकीची डाव्या दंडाला गोळी लागून जखमी झाले. त्यावेळेस सरसेनापतीचा वंशज वाचवावा, आपला एक म्होरक्या वाचावा म्हणून जा जानराव वाबळे आणि यसाजी भोईटेंनी यांना जनकोजी शिंदेंना घोड्यावर टाकून सत्तर मैलाची दौड मारली.
त्या त्याच्यानंतर सतराशे साठ साली दहा जानेवारी सतराशे साठ साली दत्ताजी शिंदे हे धारातीर्थी पडले. पुढे सतराशे एकसष्ट चौदा जानेवारीला पानिपत घडलं. पानिपतमध्ये तर सगळ्यांना माहितीच आहे की मराठ्यांचा पात झाला सगळा, म्हणून ते पानिपत आहे. आणि पुढं जानराव वाबळ्यांचे पुढचे वंशज दौलतराव आणि यशवंतराव हे महादजी शिंदे, ज्यांना आपण पाटील बोबा म्हणतो, पाटील बोबांच्या सैन्यदळामध्ये सरदारकी होती, सरसेनापती महादजी शिंदेचे. त्यानुसार आमचे हे म्हातार पिंप्री सतराशे सा पंचावन्न साली जानराव वाबळे हे जहागिरीवर आले इथं आणि त्यावेळेस हे वाडे त्यांनी बांधले. म्हातार पिंप्री हे पूर्ण तटबंदी गाव आणि ह्या गावामध्ये पश्चिमे पूर्वेला जी वेस आहे त्या वेसमधनं पानिपत सैन्य गेलं. परत पश्चिमेकडे अजून एक वेस आहे, ती आता दुर्दशेत आहे. पूर्ण तटबंदी आहे. उत्तरेची तटबंदी व्यवस्थित आहे, पश्चिमेची तटबंदी मोडकळीस आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या पूर्ण तटबंदी गावामध्ये हे वाबळ्यांचे गढी आहे. ही गढी म्हणजे अशी आहे की वाड्यामध्ये वाडे, असे तीन वाडे आहेत, भुयारं आहेत, बळद आहे आणि हे अठरा फूट दगडी बांधकामाच्या वर हे बांधकाम आहे. हे बांधकाम अंदाजे सतराशे पंचावन्न सतराशे एकसष्ट नंतर कामकाजाला सुरुवात झालेली असेल त्यावेळची. आता त्यातला हा पूर्वेकडचा वाडा आम्ही संवर्धन केलेला आहे. पश्चिमेकडचा वाडा नितीन वाबळे, परेश वाबळे, रमेश वाबळे, सचिन वाबळे आणि हां प्रतीक वाबळे, वरज ऋषी वाबळे यांचा वाडा पलीकडचा आहे, गुळूकाका वाबळेंचा. त्यांचाही वाडा संवर्धनासाठी भविष्यामध्ये आम्ही करणार आहोत. सर्व वाबळ्यांची नवीन जनरेशन आपला इतिहास पुढच्या पिढीला कळावा, समजावा, कारण इतिहासाची नोंद हे पुढच्या पिढीला कळलीच पाहिजे. इतिहास जर तुम्हाला माहीत असेल तर वर्तमान व्यवस्थित आणि भविष्य सुकर होऊ शकतं. नमस्कार.
आता तुम्हाला कळलं असेल की एवढी सारी दिग्गज मंडळी या म्हातार पिंप्री गावात का येत आहेत. सरदार जानराव वाबळे यांना मानाचा मुजरा आणि हे संवर्धन कार्य केल्याबद्दल त्यांच्या सर्वच वंशजांचं कौतुक. जर सर्वांनीच आपल्या इतिहासाचं असं जतन केलं तर आपला देश एक दिवस महान झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.